मंडळी, हे आहे आमचं गाव, अर्थात माझं गाव म्हणूयात. मराठवाड्यातील इतर गावगाड्यातील गावाप्रमाणे असणारं गाव. जिल्हा बीड, तालुका पाटोदा आणि याच पाटोदा तालुक्यात आठेगाव पुठ्यातील चांगलं प्रसिद्ध असलेलं आमचं गाव वहाली. उदरनिर्वाहाच्या निमित्तानं माझ्यासारखी अनेक तरुण मंडळी आज पुणे मुंबईत स्थायिक झाली, पण गावाकडची ओढ आणखीही कधी कमी होत नाही. या गावची शाळा, या गावचं एकंदरीत वातावरण, आजूबाजूची शेती, सगळं मनाला अगदी आपसूक पुन्हा एकदा लहानपणीच्या आठवणी करून देणार. आधुनिकीकरणात शहरातली माणुसकी केव्हा संपली हो, पण या गावगाड्यातली माणुसकी कधी संपत नाही. कित्येक सेंट, अत्तर, परफ्यूमचा वास असेल चांगला आहे, पण या गावाकडच्या मातीचा वास फार मनाला भावणार आहे. शहरात अनेक डीजेचा आवाजही ऐकला असेल आणि ऐकतही असाल, पण या आमच्या गावच्या पारायणातील अभंग, कीर्तन हे ऐकण्याचा जो आनंद होता ना, तो कशातच मिळत नाही. गावात अनेक विविध जातीची लोक आहेत, पण कधीही आजपर्यंत गावात चुकीचं काही घडलं नाही. अगदी आनंदाने राहतात. कधी गावाकडं आपण वर्षाने, सहा महिन्याने आलो, गावाकडची लोक अगदी प्रेमाने बोलतात आणि तेव्हा लक्षात येतं आपण गावाला सोडून लांब गेलो, आपलं गाव आपल्याला सोडून कधीच गेलं नाही. असं आहे आमचं गाव.